नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, धाराशिव जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी पात्र अपात्र उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही धाराशिव जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी अप्लाय केलेला असेल आणि तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी या यादीमध्ये असेल तर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, पात्र यादीमध्ये आहे की अपात्र यादीमध्ये आहे, तुमच्या नावाच्या समोर काय रिमार्क देण्यात आलेले आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहोत. तर पहा, धाराशिव जिल्हा परिषद अंतर्गत सरळसेवा पदभरती सन 2023 आरोग्य सेवक पुरुष 50% या पदाकरिता महत्त्वपूर्ण ही अपडेट आलेली आहे. दिनांक 5/8/2023 रोजी विविध संवर्गातील 453 पदे सरळसेवा पदभरतीसाठी जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आली होती दिनांक 5/8/2023 रोजी आणि त्या अनुषंगाने 50% संवर्गातील 97 पदे भरण्याकरिता IBPS Mumbai यांच्यामार्फत या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा तुमची पार पडलेली होती. ठीक आहे, त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आरोग्यसेवक पुरुष 50% संवर्गातील हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी उमेदवारांच्या तात्पुरती पात्र अपात्र यादी व आरोग्यसेवक पुरुष 50% या संवर्गातील सरळसेवा पद्धतीने किंवा भरावयाच्या रिक्त पदांसाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 16/4/2024 रोजी त्या ऑनलाईन परीक्षेमध्ये निवड सूची पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादी तसेच कागदपत्रे पडताळणी अंती प्रवर्गनिहाय पात्र अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी या ठिकाणी www.zposmanabad.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही ही यादी पाहिलेली नसेल तर लवकरात लवकर पाहून घ्यायचं आहे. दिनांक 4 एप्रिल 2025 पर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी धाराशिव यांच्या कार्यालयामध्ये तुम्हाला जर या यादीमध्ये तुमच्या नावाच्या बद्दल किंवा तुम्हाला काही अटी किंवा तुम्हाला आक्षेप असेल, ठीक आहे, काही तुम्हाला हरकती नोंदवायची असतील तर तुम्ही या ठिकाणी या दिलेल्या वेळेमध्ये दिनांक 4/4/2025 पर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये जाऊन जिल्हा आरोग्य अधिकारी धाराशिव यांच्याकडे तुम्हाला सादर करावायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. यामध्ये लिस्ट ही या ठिकाणी पात्र अपात्र उमेदवारांच्या नावाची यादी आहे, तुम्हाला चेक करायचं आहे काय अपात्रतेचं कारण आहे, सर्व माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जसं की फॉर एक्झाम्पल उमेदवाराचे बैठक क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, तसेच मूळ प्रवर्ग, तसेच कुठलं आरक्षण लागू आहे, लेखी परीक्षेमध्ये किती गुण मिळालेले आहे आणि पात्र आहे की अपात्र आहे ते तुमच्या नावाच्या समोर रिमार्क आहे जे देण्यात आलेले आहे ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.